shrirampur शहरात येत्या काळात येणाऱ्या ईद ए मिलाद आणि अनंत चतुर्थी या सणांच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत. या निमित्ताने शहरातील मुख्य रस्त्यांवर पोलिसांचे पथसंचलन आयोजित करण्यात आले होते. शहरातील नागरिकांना कोणत्याही अफवांना बळी न पडता शांततेत सण साजरे करता यावेत यासाठी निर्भयतेचा संदेश देणे हा या पथसंचलनाचा मुख्य उद्देश होता. हे पथसंचलन उपविभागीय पोलीस अधीक्षक जयदत्त भवर आणि पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यात 9 पोलीस अधिकारी, 110 पोलीस अंमलदार आणि दंगल नियंत्रण पथकाचे जवान सहभागी झाले होते. शहरातील छत्रपती रोड आणि ईद ए मिलाद मिरवणूक मार्गावरून हे पथसंचलन काढण्यात आले. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार सण उत्सवांच्या काळात शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी हे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यामुळे सणांचा उत्साह टिकून राहील आणि शांततापूर्ण वातावरणात सर्व सण साजरे होतील असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला.
आगामी गणेश विसर्जन तसेच ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरातील नागरिकांना निर्भयपणे सण उत्सव साजरे करता यावे आणि त्याकरिता पोलीस दल सुसज्ज असल्याबाबतचा संदेश नागरिकांना देण्यासाठी आज shrirampur शहर पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांचे पथसंचलन घेण्यात आले. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर सर यांच्या नेतृत्वाखाली सदर संचलन पार पडले. संचलनामध्ये एक PI, 7 police अधिकारी, पोलीस ठाण्याचे 30 जवान, RCP पथकातले 25, SRPचे 24 आणि 40 होमगार्ड असे 119 जवान आणि 8 अधिकारी सहभागी झाले होते.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.